नमस्कार. नंदुरबार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याऐवजी त्यांचा अवमान करणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा, शिवसेना जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांची मागणी. नंदुरबार येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाने तात्काळ नुकसान भरपाई देऊन त्यांचे अश्रू पुसण्याऐवजी त्यांच्याबद्दल अवमानकारक भाषा वापरून त्यांचा अपमान करणाऱ्या कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला असून त्यांनी तात्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांनी केली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत कोरीट नाका परिसरात कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांचा निषेध करण्यात आला. नैसर्गिक संकटामुळे राज्यातील शेतकऱ्यांच्या तोंडी आलेला घास हिसकावला गेला आहे. त्यातच काही दिवसापूर्वी अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात आर्थिक नुकसान झाले. शेतकऱ्यांना आर्थिक नुकसान भरपाई देण्याऐवजी कृषिमंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांबाबत अवमानकारक भाषा वापरली. शेतकरी कर्जमुक्ती घेतात आणि मिळालेल्या नुकसान भरपाईतून साखरपुडे, विवाह सोहळे करतात, अशी असंवेदनशील भाषा वापरत कृषिमंत्री कोकाटे यांच्या विधानाचा शिवसेना जाहीर निषेध करीत आहे. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कृषिमंत्री कोकाटे यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी केली पाहिजे अथवा त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे, अन्यथा यांच्या विरोधात शिवसेना जनआंदोलन करेल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तत्काळ पंचनामा करून भरपाई द्यावी आणि या बेताल वक्तव्य करणाऱ्या युती शासनातील मंत्री माणिकराव कोकाटे यांना पक्षातून हकालपट्टी करावी, अशी मागणी नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही मागणी करीत आहोत. शेतकरी लोक कर्ज काढतात आणि भरत नाही आणि आलेल्या पैशाचे ते साखरपुडा आणि लग्न करतात, असं बेताल वक्तव्य करणारा माणिकराव कोकाटेचा आम्ही धिक्कार करत आहोत आणि जाहीर निषेध करत आहोत.